या चला, शेवटची इनिंग या स्पर्धेची आणि आमचे आयोजक मात्र खऱ्या अर्थाने ही स्पर्धा खूप चांगली आपल्याला पाहायला मिळाली. 4 रात्रीची ही स्पर्धा ज्यामध्ये संपूर्ण मित्र म्हणेन कमिटी मेंबर्स त्यांनी मात्र भरपूर मेहनत घेतली आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर प्रत्येकाला, मग ते समालोचक असू दे, मग आमचे लाईव्हवाले असू दे, मग DJ master, मग आमचे अंपायर्स असतील, आमचे गुणलेखक असतील, सर्वांची मात्र जेवणाची व्यवस्था, त्यानंतर सातत्याने चहा कॉफी सातत्याने आम्हाला पुरवत गेले आणि खूप चांगलं प्रेम आम्हाला त्यांनी या 4 रात्रीमध्ये दिलं. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे यांचं खऱ्या अर्थाने भरपूर प्रेम आमच्यावरती, जिथं मात्र 4 पंच, त्या 4 पंचांना मात्र कॅश प्राईज प्रत्येकी 500 रुपये आमचे अजयजी म्हात्रे दादा यांनी खऱ्या अर्थाने दिले. त्यानंतर समालोचन कक्ष आणि समालोचन कक्षामध्ये खऱ्या अर्थाने 3 समालोचक आणि तिन्ही समालोचकांना कॅश प्राईज त्यांनी दिलेला. त्यानंतर आमचे लाईव्हवाले त्यांचे कॅमेरामॅन त्यांनाही खऱ्या अर्थाने अजय दादा यांनी कॅश प्राईज दिलेला आहे. त्यानंतर आमचे DJ मास्टरवाले असतील, त्यानंतर जे आमचे मिकी माऊस होते त्यांनाही कॅश प्राईज दिलेला आहे. मॅचकडे जाऊयात. पहिलाच बॉल मात्र चांगला फटका, पहिल्याच बॉलवरती भावेश नाईक पुन्हा एकदा डिसमिसल. भावेश नाईक मोठा धक्का लागलाय. मच्छिंद्र स्मृती दारावे टीमचा आज हा हिरा काहीच चमकले संघ आणि भावेश नाईक खऱ्या अर्थाने आजची रात्र बॅटिंगसाठी तरी विसरेल तो, कारण की त्याच्या बॅटमधनं आज काहीच रन आलेले नाहीयेत. बॉलिंग खूप चांगली झाली, मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफी त्याने 2 घेतल्यात, परंतु बॅटमध्ये रन्स नाही आलेत आज. हा फटकाही खूप चांगला होता, परंतु गलीमध्ये ते क्षेत्ररक्षकाने खूप चांगला झेल पकडला. जर बॉल हाताला लागला नसता तर कदाचित 4 धावा मिळाल्या असत्या, परंतु आज खऱ्या अर्थाने त्याच्या बॅटमध्ये रन्सच आलेले नाहीयेत.
चला आता धीरज भोईर पुन्हा एकदा तुमच्या हातात आणखीन एक टायटल जर जिंकवायचं असेल तर धीरज भोईरला इथून चांगली बॅटिंग करावी लागेल. परंतु गोलंदाज आमचे ऋषी यांचं खऱ्या अर्थाने आम्ही कौतुक करू. यावेळचा बॉल मात्र स्विच हिट लगावण्याचा प्रयत्न, बॅक टू बॅक दुसरा धक्का. धीरज भोईर मोठा धक्का बसलाय मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला आणि या खेळाडूकडे भरपूर साऱ्या अपेक्षा होत्या. स्विच हिटचा फटका लगावण्याचा प्रयत्न, भावेश नाईक हा फलंदाज बाद झाला. त्याच्यानंतर मात्र धीरज भोईरही बाद झालाय. मॅच पूर्णपणे फसलेली आहे मच्छिंद्र स्मृती दारावे टीमसाठी. धक्का क्रमांक दुसरा लागलाय मच्छिंद्र स्मृती दारावे या टीमला. की केलेली आहे इथे धीरज भोईर यांनी. रिव्हर्स फटका खेळायचा होता आणि LBW 3 यष्ट्यांच्या समोर सापडला पंचांना आणि बाद घोषित केलं पंचांनी धीरजला. आता इथून संकटमोचक या टीमचा कॅप्टन सचिन नाईक आणि त्याच्या समवेत मात्र विशाल भोईर हे जुने जाणते खेळाडू मच्छिंद्र स्मृती दारावे टीमचे. आणि आता या दोघांना मात्र चांगलीच बॅटिंग करावी लागणार आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ऋषी, त्यांना मात्र हॅट्रिकची संधी असणारा मेगा फायनल मध्ये. समोर आहेत मच्छिंद्र स्मृती दारावे, अर्थातच भावना इंटरप्राइजेस दारावे टीमचे कॅप्टन. हॅट्रिकचा बॉल ऋषी यांच्यासाठी, परंतु समोर फेस करण्यासाठी सचिन नाईक तयार आहेत. हा हॅट्रिकचा ball right arm over the विकेटने सचिन नाईक यांच्यासाठी बॅटची एज लागली होती, इनसाइड एज होती बॅटची. विकेट किपर यांच्याकडनं झाली आहे चूक, अकाउंट ओपन झाला. वेग आहे, वेग आहे ऋषी यांच्याकडे वेग आहे, परंतु हा बॉल सचिन नाईक यांनाही कळालेला नाहीये. अकाउंट जरूर ओपन झाला, परंतु हे टार्गेट जे आहे ना ते कठीण होत जाईल. इथून जर ही जोडी आणि या जोडीमधून एखादा फलंदाज मैदान खऱ्या अर्थाने मैदानाच्या बाहेर गेला तर कठीण होईल. यावेळचा फटका अप्रतिम दर्जाचा विशाल भोईरच्या बॅटमधनं डीप एक्स्ट्रा कव्हरला आलाय. हा महत्वपूर्ण चौकार, 4 धावा.
विशाल भोईर आणि सचिन नाईक. आणखीन एक टायटल पहिल्या क्रमांकाचं पाहिजे असेल तर बॅटिंग अशाच प्रकारची करावी लागेल, कारण की महागणपती चिरनेर संघ चांगली गोलंदाजी करतोय. यावेळचा फटका आपण पाहतोय, बॅटची एज लागलेली आहे. आणखीन एक फलंदाज बाद. ऋषीने मात्र पहिल्याच ओव्हरमध्ये टॉप ऑर्डरचे 3 फलंदाज बाद केले, त्यामध्ये तिन्ही मोठी नावं भावेश नाईक, धीरज भोईर, विशाल भोईर मैदानाच्या बाहेर. 5 या धावसंख्येवरती लागलाय तिसरा धक्का. मॅच पूर्णपणे फसली आहे भावना एंटरप्राइजेस दारावे या टीमसाठी. तुम्ही सध्या अवस्था पाहू शकता, 5 धावा धावफलकावरती आणि 3 विकेट आतापर्यंत गेलेले आहेत. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय मॅच नंबर 2 मच्छिंद्र स्मृती दारावे आणि घनसोली या 2 टीम्स मध्ये झाली होती. 2 बॉलमध्ये 4ची गरज असताना डीप मिड विकेटला चौकार खेचला कामेश नाईकने, तो मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल, यष्ट्या उद्ध्वस्त. 4 विकेट घेतल्यात एकाच ओव्हरमध्ये मच्छिंद्र स्मृती दारावे संघ. आणि या मच्छिंद्र स्मृती दारावे टीमची मात्र अवस्था आता मात्र दयनीय पाहायला मिळते. सचिन नाईक एकटा पडला मैदानाच्या आतमध्ये, आता त्याला साथ देईल कोण? 12 मध्ये करायच्या धावा आमचे गुणलेखक सांगतील. आता इक्वेशन जे आहे ते दारावे टीमसाठी भरपूर कठीण झालं. 12 मध्ये बनवायचे आहे 23. मॅच ऑन आहे. सचिन नाईक जोपर्यंत क्रीज वरती आहे तोपर्यंत डोकेदुखी महागणपती चिरनेर टीमसाठी देखील आहे. परंतु इथे पहिल्याच ओव्हरमध्ये ऋषी यांचं मी कौतुक करेन, ज्या ऋषीने मात्र 4 मोठे खेळाडूंना मात्र बाद केलाय. एकटा गोलंदाज, त्या एकट्या गोलंदाजाने मच्छिंद्र स्मृती दारावे टीमच्या 4 टॉप ऑर्डरच्या फलंदाजांना मात्र तंबूचा रस्ता दाखवलाय.
चला तर विवेक आलेत गोलंदाजी मार्कवरती. आता विवेक खऱ्या अर्थाने आमच्यापर्यंत एक माहिती येते, कालच्या दिवसामध्ये त्यांनी खूप चांगली गोलंदाजी केलेली आहे नवीन शिव्याच्या मैदानावरती. आज मेडन ओव्हरही टाकलेली आहे, 4 विकेट घेतलेत मेडन ओव्हर टाकत असताना. वाव. चला सचिन नाईक स्ट्राईक वरती आहेत. पहिलाच बॉल मात्र भरपूर वेगाने, ओ हो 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 हो, शॉर्ट फाईन लेगचा क्षेत्ररक्षक, त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या फ्रीच्या 5 धावा मिळाल्या असत्या. जर हा बॉल अडवला नसता त्या क्षेत्ररक्षकाने तर 5 धावा दारावे टीमला मिळाल्या असत्या. अर्थात भावना इंटरप्राइजेस दारावे या टीमला 6 धावा धावफलकावरती लागल्यात. समीकरण 12 मध्ये बनवायचे आहेत 22. सचिन नाईक टीमचे कॅप्टन, कॅप्टन कूल आता मात्र मैदानाच्या आतमध्ये संकटामध्ये आहे. मच्छिंद्र स्मृती दारावे संकटामध्ये आहे आणि तिथून आता संकटातनं बाहेर काढायचं आहे. 12 मध्ये बनवायचे आहेत 22 आणि गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय विवेक यांना, ज्याने मात्र खूप चांगली गोलंदाजी आजच्या दिवसामध्ये केलेली आहे. यावेळचा बॉल जर पाहिला तर चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये एक रन कंप्लीट झाले, दुहेरीचा प्रयत्न करतायत सचिन नाईक आपण पाहतोय या मैदानाच्या आतमध्ये 2 धावा अगदी सहजरित्याने कंप्लीट केलेल्या आहेत आणि आता समीकरण येणारे बॉल आहेत 11 आणि 11 मध्ये धावसंख्या पूर्ण करायची आहेत 20. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषक फायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतो. मेगा फायनल 11 मध्ये बनवायचे आहेत 20 धावा. टोटल झालेत 8, 28, 28 आहे. 11 मध्ये 20 ची गरज आहे. मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला गोलंदाजी मार्कवरती विवेक आपण पाहतोय, ज्या विवेकने मात्र अप्रतिम दर्जाची गोलंदाजी आजच्या दिवसामध्ये केलेली आहे. यावेळचा फटका पुन्हा एकदा चांगला पाहायला मिळतोय. लॉंग ऑफचा रिंजाला क्षेत्ररक्षक आहेत, फंबल झालेत, एक रन कंप्लीट झाली आणि तिथे मात्र दीपक ठाकूर यांचं खऱ्या अर्थाने आम्ही कौतुक करू, ज्याने मात्र खूप चांगली running between the wicket Sachin Naik यांच्या समवेत केलेली आहे. 2 बॉलवरती 4 धावा आल्यात. समीकरण आता जर पाहिलं तर येणारे बॉल आहेत 10, 10 मध्ये बनवायच्यात 18 धावा. 10 बॉल 18ची गरज आहे. विवेकही चांगली गोलंदाजी करतोय, जिथे मात्र मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलंय सचिन नाईक यांना. पहिल्या बॉलवरती जर पाहिलं तर पहिला बॉल जर पाहिला तर अगदी हलक्या हाताने ऑन साईडला ढकलून दिलं होतं, तिथे 2 धावा. त्याच्यानंतर मात्र लॉंग ऑफला तिथेही 2 धावा पाहायला मिळाला. विवेक यांचा पुढचा बॉल मात्र आपण पाहतोय, हा बॉल मिस झाला. समीकरण 9 मध्ये 18ची गरज आहे. 9 बॉल आणि 18 धावसंख्येची गरज आहे या मॅच मध्ये. मच्छिंद्र स्मृती दारावे अर्थातच भावना इंटरप्राइजेस दारावे. वाटलं नव्हतं हा दारावे संघ एवढा संघर्ष करेल मेगा फायनल मध्ये, परंतु महागणपती चिरनेर टीमने देखील सांगितलंय.
यावेळचा फटका मात्र चांगला पाहायला मिळतो. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे. एक रन कंप्लीट झाली आहे. नो बॉल आहे, पंचांचा इशारा आलाय. याच्यावरती मिळतील मात्र 2 धावा, म्हणजे 1 + 2, 3 धावा मिळतील टोटल या बॉलवरती. नो बॉल आहे, नो बॉल आहे आणि मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झाला. विवेक यांचा हा बॉल आपला पाहायला मिळाला, बीमर बॉल आणि पंचांनी मात्र रिव्ह्यू घेतलाय. थर्ड अंपायर आमचे या आणि आता स्पष्ट होईल 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून हा बीमर आहे की नाही. सचिन नाईक हा भरपूर महत्वाचा चेंडू असणारा दोन्ही टीमसाठी, कारण की कॅच ही पकडली आहे या बॉलवरती. जर फेअर डिलिव्हरी असेल तर फलंदाजी बाद होईल. चला, पंचांचा इशारा आला, हा नो बॉल आहे आणि पुढचा बॉल फ्री हिटचा असणार आहे सचिन नाईक यांच्यासाठी. समीकरण जर पाहिलं, समीकरणामध्ये जर पाहिलं तर आता अंतर राहिलंय 9 बॉल आणि 15ची गरज आहे. 9 चेंडू 15 धावसंख्येची गरज आहे. मच्छिंद्र स्मृती दारावे संघ इथून सचिन नाईकला संधी आहे, कारण की या बॉलवरती फ्री हिट आहे. जरी कॅच पकडली तरी 2 धावा मिळू शकतात, परंतु तो मोठा फटका येईल का? मोठ्या फटक्याची आवश्यकता आहे. मोमेंटम पुन्हा एकदा शिफ्ट करायचं असेल, 9 मध्ये 15ची गरज आहे. 9 चेंडू 15 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाज विवेक, राईट आर्म the wicket. यावेळचा फटका समोरच्या दिशेला, stand and deliver, long boundary लाईनच्या बाहेर. सचिन नाईकच्या बॅटमधनं आला हा महत्वपूर्ण षटकार. मच्छिंद्र स्मृती दारावे टीमचा संकट मोचक कॅप्टनच्या बॅटमधनं आलाय षटकार. क्रिकेटमध्ये एक चुकी किती महागात पडली पहा. समीकरण आता काय येऊन ठेवलंय. येणारे बॉल आहेत 8 आणि 8 बॉलमध्ये भावना एंटरप्राइजेस दारावे टीमला धावा पूर्ण करायच्या आहेत. ही मेगा फायनल जिंकण्यासाठी 9, 8 चेंडू आणि 9 धावसंख्येची गरज आहे या मॅच मध्ये. या षटकाराने मॅच मात्र पूर्णपणे मच्छिंद्र स्मृती दारावे या टीमकडे झोकून दिलेली आहे. परंतु इथे जर विकेट मिळाली ना महागणपती चिरनेर टीमला तर मॅच मध्ये पुनरागमन होईल. यावेळचा बॉल मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय बॉडीपासून थोडासा दूर, ऑफ स्टंपच्या बाहेर हा निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. आता समीकरण 7 बॉल 9ची गरज आहे. आणखीन एक चेंडू निर्धाव आलाय. हा बॉल भरपूर महत्वाचा असणार आहे. हा मॅच बॉल असेल दोन्ही टीमसाठी. जर इथे हा डॉट बॉल आला तर प्रेशर निर्माण पुन्हा एकदा होईल मच्छिंद्र स्मृती दारावे टीम वरती.
यावेळचा बॉल मात्र अगदी हलक्या हाताने ढकलून खेळलेले आहेत. शेवटच्या बॉलवरती घेतली आहे सिंगल आणि आता मेगा फायनल जिंकण्यासाठी 8 धावा काढायच्या आहेत मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला आणि या 8 धावा थांबवायच्या आहेत महागणपती चिरनेर टीमला. जर या चषकावरती आपलं नाव कोरायचं असेल महागणपती चिरनेर तर हे 8 धावा तुम्हाला थांबवाव्या लागतील आणि मच्छिंद्र स्मृती दारावे जर तुम्हाला या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरायचं असेल तर या 8 धावा बनवाव्या लागतील. सचिन नाईक अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत. दीपक ठाकूर त्यांच्या समवेत मात्र त्यांना चांगली साथ देतात, परंतु शेवटच्या ओव्हरमध्ये आता कोणता गोलंदाज येईल? आपण या ओव्हरमध्ये जर पाहिलं तर बीमरचा एक नो बॉल आपल्याला पाहायला मिळाला. लॉंग ऑफला सचिन नाईक यांचा झेलही पकडला गेला. त्याच्यानंतर सचिन नाईकला मिळाली फ्रीहिटची संधी. त्या फ्रीहिटच्या बॉलवरती सचिन नाईक सारखा फलंदाज त्या संधीचं सोनं करणारच होता आणि त्या संधीचं सोनं केलं. लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर त्यांनी षटकार खेचला. समीकरण 8 बॉल 9चं आलं. त्याच्यानंतर निर्धाव बॉल 7 बॉल 9चं आलं. त्याच्यानंतर एक सिंगल रन आणि सिंगल रन आल्यानंतर पुन्हा एकदा स्ट्राईक आपल्याकडे ठेवले, म्हणजे आपल्याकडे जबाबदारी घेऊन खेळतोय मच्छिंद्र स्मृती दारावे टीम. दीपक ठाकूर यांच्यावरती जबाबदारी देऊ शकत नाहीये सचिन नाईक, कारण की एक्सपिरियन्स माना आणि खऱ्या अर्थाने जोपर्यंत सचिन नाईक क्रीजवरती आहे अशा सिच्युएशनमध्ये सचिन नाईकच स्वतः मित्र म्हणेन जबाबदारी घेईल. परंतु दुसऱ्या बाजूला गोलंदाज कोण आलेत? महागणपती चिरनेर टीमकडनं गणेश पाटील यांच्याकडे खऱ्या अर्थाने भरोसा सोपवला संपूर्ण टीमने. Ganesh right arm the wicket. यावेळचा पहिलाच बॉल आपण पाहतोय, जोरदार अपील केलेली या. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? सचिन नाईक हा फलंदाज बाद झालाय. ऍक्शन रिप्ले मध्ये आम्ही पुन्हा एकदा पाहू हे काय घडलंय नक्की मैदानाच्या आतमध्ये. पहिलाच बॉल गणेश यांचा फिरून खेळण्याचा प्रयत्न आणि बेल्स मात्र खाली पडलेली आहे. किंचितसा बॉल मात्र बेल्सला लागला आणि बेल्स खाली पडली. असेच किरण मैदानाच्या बाहेर जात असताना सचिन नाईक संकटामध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतो मच्छिंद्र स्मृती दारावे आणि महागणपती चिरनेर संघ या टीमला खऱ्या अर्थाने महागणपती पावतोय. आता 5 मध्ये बनवायच्यात 8. गणेश आला होता धावून आणि गणेशनेच मात्र विकेट घेतलेली आहे. गणेशने मात्र जे मोठं दडपण होतं ते बाहेर काढलंय मैदानाच्या. सचिन नाईक यांना मात्र पहिल्याच बॉलवरती तंबूचा रस्ता दाखवलाय.
मैदानाच्या आतमध्ये. आता फील्डमध्ये काय झालं बसुराज विसरून जा, हिरो बनण्याची संधी आहे तुम्हाला इथून. आता 5 मध्ये 8 तुम्हाला बनवायचे आहेत. जे तुम्ही फील्डमध्ये जे केलं ना ते विसरून जायचं. आता मच्छिंद्र स्मृती दारावे या टीम मध्ये आपली जागा काय ती सिद्ध करायची वेळ आली आहे. चला पहिलाच बॉल मात्र अपील जोरदार केली होती आणि इथे मात्र पंचांनी सांगितलं हा खेळाडू सेफ असेल. 4 मध्ये बनवायचे आहेत 7. आणि आता बसुराज आणि दीपक ठाकूर, आम्ही या बलाढ्य टीम मध्ये का खेळतो त्याचं प्रत्युत्तर आता संपूर्ण प्रेक्षकांना द्यावं लागणार आहे. मॅच फसलेली आहे. बसुराज सारख्या खेळाडूला या मच्छिंद्र स्मृती टीम मध्ये जागा का मिळाल्या त्याचं प्रत्युत्तर आता बसुराजला द्यावंच लागणार आहे. तुम्ही मोठ्या टीम कडनं खेळताय आणि अशा सिच्युएशन मध्ये तुम्हाला ही मॅच जिंकवावी लागणार आहे. परंतु समोर तेवढा तगडा गोलंदाज आहे ना महागणपती चिरनेर टीमचा गणेश पाटील, ज्याने मात्र पहिल्याच बॉलवरती सचिन नाईकची विकेट घेतली आहे. दीपक ठाकूर स्ट्राईक वरती आहेत. दीपक ठाकूर पहिलाच बॉल मात्र स्विच हिटचा फटका लगावण्याचा प्रयत्न, परंतु या बॉलवरती आली आहे सिंगल. आता 3 मध्ये बनवायचे आहेत 6. महागणपती चिरनेर संघ या टायटल कडे कदाचित वाटचाल करतोय, परंतु दुसऱ्या बाजूला 3 मध्ये 6ची गरज आहे. काही घडू शकतं. बॅटला बॉल लागल्यानंतर आउटफील्ड एवढी फास्ट आहे ना, शॉर्ट थर्डमॅनच्या बाजूनी बॉल निघून चौकार जाऊ शकतो, काही घडू शकतं. आज पाहू शकाल आजच्या दिवसामध्ये जवळजवळ 76,000 व्ह्युअर्स आपल्याला पाहायला मिळाले आजच्या रजनीमध्ये. त्यांचा खऱ्या अर्थाने आम्ही आभार व्यक्त करतोय. भरपूर सारं प्रेम माजी सरपंच व उपसरपंच या चषकाला लाभलं आणि आज जे खऱ्या अर्थाने प्रेक्षक आमच्यासोबत जोडले त्यांचं आम्ही सरच्या स्वागत पुन्हा एकदा करतोय. यावेळचा बॉल मिस झालात बसुराज. आता 2 मध्ये बनवायचे आहेत 6. चला हिरो बनण्याची संधी आहे. 2 मध्ये एक मोठा फटका खेळायचा आहे. आम्ही या टीम मध्ये का खेळतो, आमचा खऱ्या अर्थाने नाव का आहे हे सिद्ध करायचं बसुराजला. आम्ही सराव रोज मैदानावरती का करतो त्याचं प्रत्युत्तर बसुराजला द्यावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. 2 मध्ये बनवायचे आहेत 6. 2 चेंडू आणि 6 रनची गरज आहे या मॅच मध्ये. 2 बॉल 6 या धाव संख्येची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती गणेश पाटील आपल्याला पाहायला मिळतात. बसुराज आज टीम मध्ये जागा सचिन नाईकनी का दिलेली आहे त्याचं प्रत्युत्तर बसुराजला द्यावंच लागणार आहे. काही प्रेशर घ्यायची गरज नाही आहे. ही संधी आहे, त्या संधीचं सोनं फक्त तुम्हाला करायचं आहे. अशी संधी पुन्हा तुम्हाला येणार नाहीये. हीच संधी आहे जिथे हिरो बनण्याची संधी तुम्हाला मिळेल. त्यावेळचा फटका जर पाहिला तर चांगला फटका पाहायला मिळतोय. तिथे मात्र एक सिंगल रन, दुसरीचा प्रयत्न आणि दुसरी मात्र धाव घेत असताना थर्ड अंपायर पंचाने मात्र निर्णय सोपवलाय थर्ड अंपायर यांच्याकडे.
चला तर पंच आम्हाला डिसिजन सांगतील. भरपूर क्लोज डिसिजन आहे, भरपूर म्हणजे भरपूरच क्लोज आहे. तर पाहूयात आता पंच काय डिसिजन देतात नेमकं, कारण की जर या 2 धावा कंप्लीट झाल्या तर शेवटच्या बॉलवरती 4 धावा राहतील, जर आउट झाला तर 5 धावा राहतील. Not out आहे, एकामध्ये 4 बनवायचे आहेत आता. चला पाहूया या मॅच मध्ये कोणता संघ विजयी होईल. एका क्षणाला विकी भोईर यांचे बंधू पॅडी अशा सिच्युएशन मधून मच्छिंद्र स्मृती दारावे टीमला भरपूर वेळा काढलेला आहे पॅडीने. आज त्याची कमतरता जाणवते का? कारण की लोअर ऑर्डरमध्ये येऊन पॅडी सातत्याने अशा मॅचेस दारावे टीमला जिंकवायचा आणि आता मात्र बसुराज यांच्याकडे ती संधी आहे. एक मध्ये बनवायचे 4. समोर गोलंदाज गणेश पाटील आहेत. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषकाचा काय मात्र हा खऱ्या अर्थाने संपन्न होतो. एकदा जोरदार टाळ्या आयोजकांना आपल्या टुर्नामेंटसाठी. या स्पर्धेची सुरुवातही एवढी धमाकेदार झाली होती ना, जिथे मात्र पहिल्याच मॅच मध्ये आपण पाहिलं 18 मध्ये 14 धावा मांगीरदेव भवरा या टीमला पाहिजे होत्या, जिथे मात्र 1 बॉल 4 पर्यंत मॅच आली होती आणि तिथे मात्र स्विचिटचा फटका लागवून मॅच जिंकली होती. या स्पर्धेची मात्र पहिली मॅच होती आणि शेवटची मॅच ही या स्पर्धेची एका बॉलमध्ये 4 रनची गरज आहे. आता बॅटिंग करणारा संघ जिंकतोय का गोलंदाजी करणारा संघ जिंकतोय, कोणाचं नाव कोरला जाईल? एक बॉल आणि या मॅच मध्ये बनवायच्या आहेत 4 धावा. Right arm over the wicket Ganesh Patil. यावेळचा ball मात्र बॅटची एज लागली, 1 रन कंप्लीट झाली आहे. दुहेरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये, परंतु या चषकावरती नाव कोरलाय माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषकावरती महागणपती चिरनेर टीमने मात्र नाव कोरलेलं आहे. ग्रामीण टेनिस क्रिकेट मधल्या बलाढ्य टीमला पराभूत केलेला आहे. आणि प्लीज स्टम्प्स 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 पंच स्टम्प्स ते.